rahuri police station येथे दिनांक 14 जुलै 2025 रोजी फिर्यादी यांचं वर्धमान ज्वेलर्स राहुरी येथे अज्ञात चोरट्यांनी एकूण 60,45,000 रुपये किमतीचे सोन्याचे व चांदीचे दागिने तसेच CCTVचा DVR चोरी गेल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यांमध्ये आरोपीबाबत कोणताही पुरावा नसताना आरोपींचा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करून आरोपींनी दाखल गुन्ह्यासारखाच गुन्हा यवत पोलीस स्टेशन, जिल्हा पुणे येथे केले असल्याचं निष्पन्न झालं. त्यावरून राहुरी पोलीस स्टेशन येथील पथक तपासकामी दाखल झालं. राहुरी पोलीस स्टेशन येथील तपास पथक, यवत पोलीस स्टेशन तसेच स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा पुणे येथील पोलीस पथक असे संयुक्त पथकाने दोनही गुन्ह्यांचा समांतर तपास करून सदरचे गुन्हे आरोपी विकी सिंग जालिंदर सिंग कल्याणी राहणार पुणे, अतुल सुरेश खंडागळे राहणार पुणे व त्यांचे इतर चार साथीदारांनी केला असल्याचं तपासात निष्पन्न झालं. आरोपी विकी सिंग जालिंदर सिंग कल्याणी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध वेगवेगळ्या जिल्ह्यातील पोलीस स्टेशन येथे सुमारे 90 गुन्हे दाखल आहेत. आरोपी हे लोणीकंद, जिल्हा पुणे येथे असल्याची गोपनीय बातमी मिळाल्याने संयुक्त पोलीस पथकाने आरोपींचा शोध घेऊन त्यांना अत्यंत शिताफीने ताब्यात घेतला. आरोपींना प्रथम यवत पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आली. त्यानंतर राहुरी येथील दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आली. आरोपींना दिनांक 25 जुलै 2025 रोजी माननीय न्यायालयात हजर करून पोलीस कस्टडी रिमांड मिळवण्याबाबत अहवाल सादर केला असता माननीय न्यायालयाने दिनांक 30 जुलै 2025 रोजीपर्यंत आरोपींना पोलीस कस्टडी रिमांड दिली होती. पोलीस कस्टडी रिमांड करता माननीय सरकारी अभियोक्ता श्री PK Patil, Rahuri न्यायालय यांनी कामकाज पाहिलं. पोलीस कस्टडी रिमांड दरम्यान आरोपीकडे केलेल्या तपासामध्ये आरोपी विकी सिंग जालिंदर सिंग कल्याणी याने गुन्ह्यामध्ये चोरी केलेल्या मालापैकी एकूण 4,95,269 रुपये किमतीचा सोन्याचा मुद्देमाल तपासादरम्यान काढून दिल्याने तो जप्त करण्यात आला. आरोपींना आज रोजी माननीय न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड वाढवून दिली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली विकास साळवे करत आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाघचौरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बसवराज शिवपुजे साहेब यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, पोलीस हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, विकास साळवे, प्रमोद ढाकणे, अंकुश भोसले, सतीश कुऱ्हाडे, नदीम शेख, सचिन ताजने व अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयातील सचिन धनाथ दरेकर यांच्या पथकाने केली आहे. दीपक साळवेसह NEWS 14 Rahuri.